हॅलो, तर आज मी खूप दिवसातून लॉंग व्हिडिओ करते. तर बघू आता आज दिवसभर मी काय काय करणार आहे, तुमच्यासोबतसुद्धा शेअर करेन. चॅनल असेच कनेक्टेड राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
मागच्या काही शॉर्ट्समध्ये मी दाखवलेलं की मी सगळ्या ट्रॉलीज वगैरे घासायला काढलेल्या, त्या सगळ्या घासून झाल्या आणि एक दिवसानंतर मला लक्षात आलं की आतलं तर आपण सगळं स्वच्छ केलं पण बाहेरचं खूप घाण दिसत आहे, त्यामुळं आता ते सुद्धा घासून घ्यायचं होतं मला. पण आता माझ्याकडे भरपूर कामं होते, पण हे एक काम त्यामध्ये वाढलेलं, पण काय करणार, जर हे घासून घेतलं नसतं तर हे एकच खूप घाण दिसलं असतं पूर्ण किचनमध्ये. आणि दिवाळीमध्ये कसं होतं, आपल्याकडे पाहुणे वगैरे येतात, मित्रमंडळी येतात, ते किचनमध्ये तर ऑब्व्हियसली येतातच. मग आता तेवढं सगळं स्वच्छ आणि एवढं एकच घाण आहे म्हटल्यावर ते कसं दिसेल ना, त्यामुळे म्हटलं हे सुद्धा स्वच्छ करून घ्यावं. जास्त काही नव्हतं, आता मग काय करणार, करून तर घ्यावं लागेल.
आपण म्हणजे निरम्याच्या पाण्याने घासून घेतलं, मग ह्या एक खराब कपडा होता त्याने पुसून घेणार, परत स्वच्छ कपड्याने स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचं, एवढंच आहे, जास्त काही नाही. चला,
ते सगळं आवरलं आणि बाहेर येऊन बघते तर आमच्या अवधूचा इथं काहीतरी असा दंगा चाललेला, कारण त्याला हे बिस्किट्स मिळालेले जे की चॉकलेट फ्लेवरचे होते आणि ज्या ह्याच्यावरती त्याला चॉकलेट दिसलं ती वस्तू त्याला हवीच. तसं तर त्याचे चॉकलेट्स आणि चिप्स सगळे बंद केलेले आहे, त्यामुळे हे त्याला कुठून दिसलं, कसं काय माझ्याकडून डब्यातून बाहेर टेबलवरती राहिलं काय माहिती, पण आता हे त्याला खायचंच होतं. पण जास्त काही गोड नव्हतं म्हणून मग मी त्याला दिलं. त्यामध्ये 2 पॅकेट असतात, त्यामधलं एक अख्खं पॅकेट त्यानं खाल्लेलं, म्हणजे एक साथ नव्हतं खाल्लं, पण थोड्या थोड्या टायमिंगनंतर त्याला ती जशी आठवण येईल तसं ते तो खात होता. पण आता काय करणार, जर त्याला सगळं दिलं नसतं तर परत त्याचा गोंधळ चालू झाला असता आणि कंप्लीट 10 दिवसानंतर चॉकलेट देत होते, त्यामुळे एवढं काही नाही.
बिस्किट आहे, चॉकलेटचे आवडतं तुला, खायचे? कसं खाणार, कसं खाणार? ते खायचं नाही खायचं? नाश्ता नाही करणार तू? प्लीज नाश्ता करून झाल्यावर खाणार. नाही, नाश्ता करायचा पहिले. आम्ही जात आहोत आता सिटीमध्ये, आमची जी अर्धी शॉपिंग राहिलेली ती करायला. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवते मी काय काय शॉपिंग करते ते, चला आमच्यासोबत.
आम्ही सिटीत जाण्यासाठी निघालो आणि ऊन इतकं भयंकर लागत होतं ना आम्हाला. हां, सकाळी निघालेलो आम्ही, पण दुपारी ऊन इतकं भयंकर दुपारसारखं लागत होतं, पण काय करणार, जावं तर लागणार होतं.
एवढी गर्दी कुर्तीसाठी, पण चांगले भेटतात इथं बरं का स्वस्तामध्ये.
लय गर्दी आहे. अजून 2 दिवसांनी आलो असतो तर ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी असते है ना. बरं झालं आज आलो. हा
शनिवार रविवारचं मेन टार्गेट आहे ना.
हो ना, केवढी ट्रॅफिक, केवढं जाम आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर आलेलो आम्ही यांचे कपडे घेण्यासाठी, पण ते काही तयारच झाले नव्हते. त्यांनी आम्हाला दिलेली चिठ्ठीवरती 16 तारीख, पण आम्ही ती चिठ्ठी काही बघितली नाही. आम्ही गेलेलो 15 तारखेला आणि एक दिवस आधीसुद्धा ते कपडे द्यायला तयार नव्हते, कारण ते म्हणत होते ज्या तारीख चिठ्ठीवरती आहे जी तारीख तीच तारखेला त्यांच्याकडे कपडे येतात आणि तेव्हाच आम्ही तुम्हाला देऊ शकतो. पण आता काय करणार, त्यांना आम्ही खूप सांगितलं की आम्ही खूप लांबून आलो आहे, द्या प्लीज, पण ते काही मान्यच नाही झाले. मग असो, शेवटी परत आम्हाला यावंच लागणार होतं नंतर, आता यायला पाहिजे. त्यानंतर यांच्या मित्राचा एका चष्मा घ्यायचा होता, तो घेतला. नंतर आम्हाला आमच्या सोफ्यासाठी कवर्स घ्यायचे होते, ते घेतले आणि कुशन कवरसुद्धा घ्यायचे होते, पण ते काही आम्हाला मिळाले नाही. मग आता काय करणार, दुसरीकडून घेतले आम्ही, ते सुद्धा छान मिळाले, पण इथं एक्स्ट्रा छान भेटतात त्यामुळे इथून घ्यायचे होते, पण ते काही मिळाले नाही. ते सगळी शॉपिंग झाली, घरी आलो. घरी येऊन मला सगळा स्वयंपाक करायचा होता. त्यानंतर आईंच्या मैत्रिणीच्या बड्डेलासुद्धा जायचं होतं, तिकडे गेलो, बड्डे छान एन्जॉय केला. त्यांनी काहीतरी छान असा खाऊ आणलेला, तोसुद्धा एन्जॉय केला. आणि अवधूतला आमच्या पाहिजे होता केक, त्याचं सगळं लक्ष त्या केकवरती होतं. कधी एकदा त्या काकू केक कट करतात आणि ह्याला खायला भेटतो, इतका तो त्या केकसाठी एक्सायटेड होता. त्याला केक खूप आवडतो. आता त्याच्या बड्डेला तर काय करतो काय माहिती.
बार बार दिन ये आए,
बार बार दिल ये गाए, तुझे हजारों साल.
ये हमारी
खा ना बाळा, खा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Mohini,
आहो. आहा. Happy birthday to you.
Happy birthday. झालं, व्हिडिओ आला तुझा, आता व्हिडिओ टाकणार
ते चेरी घे नाही तर.
आली आहे सिटीमधून, खूप गर्दी होती, भयानक गर्दी होती सिटीमध्ये. पण काय करणार, जे घ्यायचं होतं ते घ्यायचंच होतं. पण त्यामध्ये पण आम्हाला यांचे ड्रेस मिळाले नाही, कारण त्यांनी अजून स्टिचेस केले नव्हते आणि आम्ही त्या चिठ्ठीवरती बघितलंच नाही की त्यांनी उद्याची तारीख दिली आहे. पण काय करणार, ते म्हणले आता ज्या तारखेला येतील त्याच तारखेला येतील. मग त्यांना सांगितलं की आम्ही खूप दूर राहतो, तुम्ही कशी तरी पाठवायची सोय करा. मग ते म्हणलेले आम्हाला की आम्ही पाठवून देतो म्हणून, म्हणजे आता परत जायची काही गरज नाही. बघू आता ते येतील तेव्हा येतील. मी आज काय बाकीची शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते. तर आम्ही पहिल्यांदा घेतले अवधूतला ड्रेस, जे की एक माझ्या मम्मीने घेतला आणि एक आईने घेतला. हे बघा, खूप छान मिळाले. आणि मुलांच्या ड्रेसमध्ये काही व्हरायटीज नसतात, हे तर तुम्हाला माहितीच आहे. हा एक पॅन्ट आणि शर्ट आणि हा एक शर्ट आणि पॅन्ट ह्याची क्रीम कलरची. छान आहे हा ड्रेस, एकदम मस्त भेटला मला. 1000मध्ये 2 भेटले, त्यामुळे खूप सुंदर भेटले. आणि लक्ष्मीपूजनासाठी आणली आम्ही ही वही, जे सगळेच वापरतात I think. आम्ही तर वापरतो, ह्याच्यावरती काय काय लिहितात लक्ष्मीपूजनला हे, आणि ते हे मग ती त्यांची त्यांची रेग्युलरची डायरी म्हणून वापरतात. त्यानंतर मी घेतला मला टॉवेल, जो की माझा आता खूप जुना झालेला टॉवेल, तो मी डीमार्टमधून घेतलेला, पण आता सध्या मी हा चांगल्या क्वालिटीचा आणलेला आहे. खूप छान आहे. हे बघा, खूप मोठा टॉवेल आहे, खूपच मोठा आहे आणि त्याला अशी डिझाईन आहे समोर. त्याची काही एवढी काही एवढं डिझाईनची काही गरज नव्हती, पण ठीक आहे, मस्त भेटला मला एकदम. पाणी सगळं ॲब्झॉर्ब करून घेईल असं छान भेटलेलं आहे. आता ह्याला पहिल्यांदा वॉश करेन आणि मगच यूज करणार. आणि नंतर आम्ही आणले आमच्या सोफ्यासाठी कवर. एवढे छान भेटले आम्हाला हे कवर, जरा महाग भेटले पण ठीक आहे, जशी जेवढी किंमत आहे तशी याची क्वालिटीसुद्धा आहे. हे बघा असे तुम्हाला मी घातल्यावर परत दाखवणारच आहे, पण आम्ही आता दिवाळीला घालणार आहे. आणि ह्याच्या मागे ह्याला असं हे म्हणजे एकदम फिट्ट बसेल, एकदम फिट्ट बसेल हे आपल्या सोफ्यावरती अजिबात नाही घालणार, कारण आमचा अवधूत भरपूर उड्या मारतो आणि लोकं येतात बसतात, त्यामुळे ते इकडं तिकडं सरकतात. त्यामुळे म्हटलं आता हे जरा चांगल्या क्वालिटीचंच घ्यावं म्हणून हे छान घेतलं, मस्त दिसेल घातल्यावर. घातल्यावरती परत मी तुम्हाला दाखवेनच. हे असे आमचे 3 सोफा आहेत, इथं एक, इकडे एक आणि समोर एक. या तिन्हीसाठी सेम घेतले. आणि ऑफिसमध्ये खालती सुद्धा एक सोफा आहे, त्याला सुद्धा ह्यांना घ्यायचं होतं म्हणून त्याच्यासाठी हा कलर घेतला. हा सुद्धा सेम असंच आहे, न हलणारं, त्याच्यासाठी हा कलर घेतलाय आम्ही, मरून कलर घेतलाय, जसं ऑफिसला मॅच होईल तसा घेतलेला आहे. हे सगळे मी घातल्यावरती कोचवरती तुम्हाला दाखवीनच नक्कीच. त्याआधी असेच घातले. त्यानंतर घेतले मी हे पावलं, कारण आपण किती रांगोळी काढली तर मुलांमुळे ती पसरून जाते आणि अवधूत तर काही ठेवणार नाही, आणि वारंसुद्धा खूप असते ह्या दिवसांमध्ये, म्हणून म्हणले हे रेडीमेड पाऊलच आपण लावून घेऊ पायरीला. त्यानंतर हां हे पिलो कवर्स, थांबा एक मिनिट, हे पिलो कवर्स आणले. ह्याची क्वालिटी इतकी सुंदर आहे ना खरंच. आम्ही खूप फिरलो ह्याच्यासाठी. जिथं आम्ही सोफा कवर घेतले तिथं विचारलं, पण त्यांच्याकडे अजून माल आला नव्हता आणि माल येणार होता दिवाळीला. मग म्हणलं काय उपयोग त्याचा घेऊन, म्हणून म्हटलं दुसरीकडूनच आपण बघूया. मग दुसरीकडे गेलो पण तिथं भरपूर महाग होते, 5 पीस 1500 रुपयाला. मग एवढं महाग घेऊन काय करायचं आहे आपल्याला, 2-2 महिन्याला बदललं तरी चालतं, म्हणून मग हे आम्ही घेतले. तसे हे पण महागच आहेत, 500 रुपयाला 5 पीस, जास्त काही महाग नाही वाटले मला, पण बघू परत नंतर कधी जर वाटलं तर अजून छान आणू. पण क्वालिटी वाईज एकदम सुंदर आहे. हा वेल्वेटचा कपडा आहे आणि मागंसुद्धा ह्याला वेल्वेट आहे. ह्याची झीप एकदम छान आहे. त्यांनी गॅरंटी तर तसं काही कोण देत नाही, पण छान आहे, मस्त भेटले आम्हाला. 1000 रुपयाला 10 आणले, कारण आमच्या इथं 10 उश आहेत. तुम्हाला फटाक्यांचा आवाज येत असेल, कारण आता मुलांचे फटाके वाजवणे चालू झालेलं आहे. आता त्याला आपण काही करू शकत नाही, तर असू दे, सण एकदाच येतो, त्यांनी तर कधी वाजवणार नाही का, परत शाळा सुरू झाल्यावर थोडीच ते वाजवणार आहेत. तर अशी होती माझी आजची शॉपिंग. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.